मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने म्हणून मराठा समाजातले तिथले लोक त्या गावातले लोक गावा लो, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या या, या नाभिकाच्या दुकानावर कुणीही जायचं नाही केस कापायला म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा आठवत नाही काढावं लागेल जायचं नाही तर मी म्हटलं हे असं कसं उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं लो। म्हणजे नाभिक समाजाने की तुम्ही आमच्या अशा बांधवावर सम... जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार तर मग तुम्ही काय करणार मग काय एकमेकांची केस कापत बसणार त्या गावापुरचा हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो आता सुद्धा जे आहे मी अनेकांनी अने जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे ते आलेले आहेत आता सुद्धा जे आहेत की दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतो तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कुणी जाऊ नये म्हटलेलं आहे ते सगळं सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहते यानंतर तुमचं हे वक्तव्य त्यानंतर झालेल्या वादानंतर धरांगी म्हणतात की अशा पद्धतीचा अपमान करत असाल तर काय धरांगे धरांगेना का सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा छगान भुजबळ या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत पंचवीस वर्ष निवडून येऊ दोन वेळा महापौर झाला आणि दोन वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर एवढेला सुद्धा चार वेळा आमदार झाला तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय तू अगोदर उभा राहा नीट उगीच काहीतरी आणि तो सुद्धा जो आहे धरंगे हा आमच्यामध्ये भूट पाडण्यासाठी कधी म्हणजे धनगरांची बाजू लढणार आहे कधी म्हणणार मी नाभिक समाजांची बाजू लढणार आहे अरे तू तर आमच्या धनगर समाजावर आमच्या नाभिक समाजावर त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकार्य करतात ते थांबा अगोदर खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर तू ओबीसी समाजामध्ये तुझं ते आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते ते तू मागे घे ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू ईशरवरील सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतो